नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या आठ मेला म्हणजे बुधवारी आलेली आहे या महिन्यातील चैत्र अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथीही येत असते आणि प्रत्येक अमावस्याची महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो, कारण या महिन्यामध्ये भरपूर असे सण उत्सव साजरे केले जातात. याच महिन्यामध्ये गुढीपाडवा साजरा केला गेला आहे. त्याचबरोबर रामनवमी, हनुमान जयंती यासारखे अनेक महत्त्वाचे सण हे साजरे केले जातात. त्यामुळे हा महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र आणि शुभ मानला गेला आहे. या महिन्याची अमावस्या जी आहे तर ती उद्या आलेली आहे. अमावस्या तिथी ही मा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर आपल्या पितरांची देखील पूजाही केली जाते. त्यामुळे हा दिवस जो आहे तर तो अत्यंत पवित्र म्हणून ओळखला जातो. तर पहा, आपल्या पितरांना देखील ही अमावस्या समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांना नैवेद्य देखील दाखवायचा आहे. पितरांच्या संबंधित आपल्याला उपाय देखील करायचे आहे. अमावस्या तिथी ही दोन दिवसी आलेली आहे, त्यामुळे यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर बघा, अमावस्या जी ही चैत्र अमावस्या आहे तर ती सुरू होणार आहे सात मे रोजी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी आज प्रारंभ होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे तर ती बुधवारी म्हणजे उद्या आठ मेला सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. परंतु हिंदू धर्मानुसार आपल्याला हा जो ही जी तिथी आहे तर ती उदय तिथीनुसार आठ मे रोजी साजरी केली जाणार आहे. ही अमावस्या जी आहे तर ती आठ मे रोजी साजरी होणार आहे. यामुळेच आपल्याला जे व्रत करायचे आहे, सेवा करायची आहे, उपाय करायचे आहे तर ते आपल्याला उद्याच करायचे आहेत, कारण उदय तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्या तिथीला दान करण्याला, स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आपल्याला या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य झालं तर अवश्य पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करावे. असं केल्याने त्या व्यक्तीवरती पितृ प्रसन्न होतात आणि त्या जीवन त्याच्या जीवनातील सर्व अडीअडचणी देखील दूर होतात. तर बघा, सर्वांनाच पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. त्यामुळेच पहा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल. तर असं केल्याने आपले जे काही आपल्यामध्ये नकारात्मक शक्ती आहे, पितृदोष आहे, करणीबाधा आहे, शत्रुपीडा आहे तर या सर्व नष्ट होऊन जातील. आपल्या कठीणातील कठीण ज्या इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होऊन जाईल. इतका हा पवित्र दिवस आहे आणि ह्या पवित्र दिवशी अशा पद्धतीने जर आपण उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट हे दूर होऊन जातील. त्यामुळे आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये बऱ्याच वेळा उपाय हे करत असतो. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, चतुर्थी असेल, तर अशा विशिष्ट तिथींना, त्याचबरोबर विशेष असे सणवार असतात, या तिथींनासुद्धा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये विशेष अशा वस्तू टाकून आंघोळ करत असतो, जेणेकरून आपल्याला जे काही दोष लागलेले असतात ते दूर होऊन जातात, आपलं शरीर शुद्धीकरण होतं, मन शुद्धीकरण होतं. तर बघा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे, तर आपल्याला जर प्रखर पितृदोष लागलेला असेल, आपल्यामध्ये काही नकारात्मक शक्ती असेल, त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, संकटं येतात. कधी कधी आपण खूप कष्ट मेहनत करतो, परंतु आपल्याला जे महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होत नाही किंवा आपल्याला त्या गोष्टीचा योग्य मोबदला हा प्राप्त होत नाही. आपल्याकडे पैसा टिकत नाही, घरामध्ये अडीअडचणी निर्माण होतात, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, हातातून जास्तीचा पैसा खर्च होतो. आणि याचं सर्वात महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे पितृदोष. त्या व्यक्तीला किंवा त्या घराला पितृदोष लागलेला असेल तर त्यांच्या जीवनामध्ये सारख्या अडचणीच निर्माण होतात, त्यामुळे घरातील व्यक्तींची प्रगती होत नाही, त्या घराची प्रगती होत नाही. त्यामुळेच तुम्हाला जो काही उपाय मी सांगणार आहे तर तो तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये खूप कठीणातील कठीण एखादी इच्छा असते आणि ती इच्छा माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, तर ती पूर्ण व्हावी यासाठी आपण भरपूर सारे कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु कधी कधी कष्ट आणि मेहनत करून देखील आपली इच्छा पूर्ण. तर पहा, आपल्या कष्ट आणि मेहनतीसोबतच आपल्याला घरामध्ये काही उपाय जर आपण केले तर ते सुद्धा महत्त्वाचं ठरलं जातं. त्यामुळे पहा, आपल्याला मी हा उपाय सांगणार आहे. तर पहा, उद्या अमावस्या आहे तर तुम्ही ल लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावर जरी उठले तरीसुद्धा चालेल, कारण पवित्र गंगेमध्ये आपण ब्रह्ममुहूर्तावर स्नान करत असतो. आणि आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी जर तुम्ही थंड घेतलं तर अतिउत्तम, नाही शक्य झालं तर तुम्ही गरमसुद्धा घेऊ शकता. यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू जी आहे ती म्हणजे गंगाजल. तर आपल्याला गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हाला गंगाजल हे पवित्र गंगेमधलं जर तुम्हाला भेटलं तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे.
नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही एखाद्या शॉपवर पूजेचं सामान जिथे भेटतं तिथे तुम्हाला हे गंगाजल मिळून जाईल. अगदी वीस तीस रुपयाला ही बॉटल भेटून जाते, परंतु प्रत्येक वेळेस तुम्हाला ही यूज करण्यासाठी चांगले ठरते. एक चमचाभर गंगाजल आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता बघा, दुसरी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे खडेमीठ. खडेमिठाची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. खडेमीठ हे जेवढं लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे हे खडेमीठ जे आहे आपल्या आपल्यातली जी नकारात्मकता आहे ते दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं जातं. खडेमीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्या ज्या व्यक्तीला आंघोळीला जायचं आहे त्या व्यक्तीच्या वरून सात वेळा उतरवायचं आहे आणि हे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे पिंपळाचे पान. जर तुम्हाला पिंपळाचे पान भेटले तर तुम्ही या दिवशी नक्की ते पिंपळाचं पान घेऊन या आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. तर पहा, पिंपळाचं पान आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळं आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात, त्याचबरोबर आपल्यावरती भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. नंतर तुमच्या घरामध्ये जर पैशांच्या अडचणी असतील, पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नसेल तर तुम्हाला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या दिवशी काळे तीळ टाकायचे आहेत, कारण पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काळे तीळसुद्धा अगदी महत्त्वाचे ठरले जातात. आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल, आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला हे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. हे स्नान करायचं आहे. हे स्नान केल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ देखील द्यायचा आहे. तर पहा, हे स्नान करत असताना बरेच जण चुकीच्या पद्धतीने स्नान करत असतात आणि कितीही उपाय केले तरी त्याचा फायदा हे त्यांना प्राप्त होत नाही. त्यामुळे हे स्नान करत असताना हे स्नान तुम्ही डायरेक्ट गुडघ्यावरती पाणी टाकायचं नाही किंवा डोक्यावरती डायरेक्ट पाणी घ्यायचं नाही. तर सर्वात अगोदर तुम्हाला एक मग भरून घ्यायचा आहे, उजव्या खांद्यावरती टाकायचा आहे, दुसरा मग भरून घ्यायचा आहे, डाव्या खांद्यावरती टाकायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आंघोळ ही करायची आहे. जर तुम्हाला हर हर गंगे म्हणून जर तुम्हाला मंत्र म्हणता आला तर हा मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही हे स्नान करू शकता. तुमच्यामध्ये जी नकारात्मकता आहे तर ती दूर करण्याचं काम हा मंत्र करत असतो. आणि अशा पद्धतीने जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर स्नान केलं तर तुमच्यातली नकारात्मकता, त्याचबरोबर पितृदोष, कर्णीबाधा, शत्रुपीडा यासारखे दोष तुमचे दूर होऊन जातात आणि तुमची खूप सारी प्रगती होते. अशा पद्धतीने आपल्याला हे स्नान करायचं आहे. तर इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.